छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर धावणाऱ्या अनेक बसची दुरवस्था झाली. त्यामुळं या बसचे फिटनेस आहे की नाही अशी शंका प्रवाशांना नेहमीच असते. अशावेळी बस फिटनेस सर्टिफिकेटशिवाय धावत आहे का हे एम परिवहन या ॲपद्वारे सर्वसामान्य प्रवाशांना आता कळणार आहे.
ST बसचा प्रवास सुरक्षित प्रवास म्हटलं जातं. मात्र गेल्या काही काळांपासून नव्या बसेसची प्रतीक्षाच करावी लागते. परिणामी खिळखिळ्या झालेल्या बसमधून प्रवाशांना प्रवास करावा लागतोय, तर रस्त्यावर फिटनेस नसलेल्या बसही धावताना दिसतात. मात्र अशा इतर जिल्ह्यातील असल्याचं ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. ST महामंडळाच्या छत्रपती संभाजीनगर विभागात म्हणजे जिल्ह्यात 528 बस आहेत. लाल बस, शिवशाही, हिरकणी, इलेक्ट्रॉनिक बसचा यात समावेश आहे. अपघात टाळण्यासाठी प्रत्येक STची वर्षातून एकदा RTO कार्यालयाकडून तपासणी करून फिटनेस प्रमाणपत्र घेतलं जातं. त्याशिवाय वर्षातून 3 वेळा बसची सर्व तपासणी केली जाते. दररोज बस रवाना होण्यापूर्वीही तपासणी होते. फिटनेस असलेली बसच रस्त्यावर असते. फिटनेस नसलेल्या बसमधून प्रवाशांची वाहतूक केली जात नाही. वर्षातून एकदा RTO कार्यालयाकडे तपासणी करून फिटनेस घेतले जातं. एखाद्या बसचं फिटनेस आहे की नाही याची माहिती घेण्यासाठी परिवहन मंडळाची ॲपवर मोबाईलमध्ये इन्स्टॉल करावं आणि त्यामध्ये आपण बस नंबर टाकल्यानंतर बसच्या फिटनेसची स्थिती अवघ्या काही मिनिटात प्रवाशांना आता कळू शकणार आहे. Bureau report, AIN News, Sambhajinagar.